नमस्कार. फेसबुकवरती बरेच लोक विविध विषयांवरती, विविध घटनांवरती फारच मर्मग्राही अशा प्रकारचं भाष्य करीत असतात. रेणुका खोत हे नाव अशा लोकांपैकीच एक. कधी उपहासाने तर कधी विडंबनात्मक पद्धतीने तर कधी अगदी निखळ विनोदी पद्धतीने त्या व्यक्त होत असतात. परंतु काही अस्वस्थ करणाऱ्या घटना घडल्या की त्यावरील त्यांचं भाष्य अतिशय भेदक असं असतं. काल mumbra जवळपास 13 प्रवासी रेल्वेतून खाली पडले आणि त्यापैकी अनेक जण आपल्या प्राणांना मुकले तर काही जण कायमस्वरूपी जायबंदी झाले. दोन महिलासुद्धा आहेत त्या जखमी प्रवाशांमध्ये. कालच्या त्या भयंकर घटनेचं वृत्त समजल्यापासून आपण सगळेच प्रचंड अस्वस्थ आहोत. आज रेणुका खोत यांनी फेसबुकवरती त्याबाबत लिहिलंय, ते मुद्दाम तुम्हा सगळ्यांना सुरुवातीला वाचून दाखवतो आणि मग आपण पुढे बोलूच. जीव मुठीत घेऊन रेल्वेच्या दारामध्ये उभं राहायचं, इंचभरही हलायला जागा नाही. आतून बाहेरच्या बाजूनं मजबूत धक्के मारणारी गर्दी भले घुसमटत असेल पण ती ट्रेन बाहेर पडणार नाहीये. आपला एकच हात दरवाजातल्या पोलवरती घट्ट पकडलेला आहे. हाताला घाम येतोय, खांब हातातून सटकेल की काय अशी भीती वाटतीये. समोरून ट्रेन येते, बाजूने जोरात जाणारी ट्रेन, त्यातल्या दरवाजामध्येही ठासून कोंबलेली माणसं, सगळ्यांचे शून्य डोळे. स्टेशन आल्यावरती आतली गर्दी प्लॅटफॉर्मवरती रेल्वे थांबेपर्यंतही वाट पाहणार नाही, ढकलायला सुरुवात करणार. बाहेर एक लोंढा थांबलेला आतमध्ये चढण्याच्या तयारीत असलेला. आता आपण उतरू शकू की खाली पडून आपल्या अंगावरून सगळे उतरणार आणि चढणार, आपल्याला तुडवत जातील हे सगळे. इतका सगळा विचार करून होईपर्यंत आपण त्या आत बाहेरच्या गर्दीच्या समुद्रातून चेपून चिमटून घेत वाट काढत कसे बसे बाहेर येतो. मागे फिरून पाहतो, अजूनही बायका चढत आहेत. उद्या आपल्यालाही असंच चढायचं आहे. मध्ये एकदा ट्रेन बदलायची आहे. चढताना उतरताना दोन्ही वेळेस अशा गर्दीच्या लोंढ्याला ढकलून आतमध्ये शिरायचं आहे. आता तर सही सलामत बाहेर आलो, उद्याचं उद्या पाहू. काही वर्षांपूर्वी ही कसरत करावीच लागत होती. तेव्हाही पुरुषांच्या कंपार्टमेंटमध्ये दाराबाहेर लोंबकळणाऱ्या माणसांना घेऊन जाणारी ट्रेन सुटली की पोटामध्ये भीतीचा गोळा येत असे. कधी बदलेल हे सगळं? अनेक वर्षांपूर्वी ही कसरत केली दररोज, तेव्हा ही स्थिती हीच होती आणि आताही तीच आहे. कदाचित जास्त वाईट झालंय सगळं. तेव्हा ढकलणं, खांबाला हाताच्या विळख्यात घट्ट पकडून ठेवणं, आपटत धोपटत डब्यातून बाहेर पडणं चढणं झेपत होतं. आता नको वाटतं. मध्यमवयीन बायका ज्यांच्या हे दुखतं ते दुखतं, एकंदरीतच बऱ्याचशा स्लो झालेल्या असतात त्या वयस्क स्त्रिया कशा प्रवास करतात? तुम्ही काय बुवा mumbai च्या, असा एक सूर असतो mumbai बाहेरच्या अनेकांचा. तुम्हाला काय सगळं इझी असतं, काय बोलणार.
कुणालाही इतकी स्पष्टीकरणं द्यायला आणि आपली बाजू सांगायला मुंबईकराला वेळ नसतो. इथे वयाच्या ठराविक टप्प्यापर्यंत येऊन नंतर प्रवास पूर्णपणे टाळता यावा म्हणून सुरुवातीच्या काळात जी मरमर करावी लागते ती खूप कष्टाची आहे. इथे अनेकांना लवकर निवृत्ती हवी असते ती केवळ इथले खराब रस्ते, प्रवासात लागणारे अनेक तास आणि त्याच्यामध्ये घरी परत येऊ की नाही याची शाश्वती नसणं यामुळे. आणि कसलं स्पिरिट आणि फिरिट काहीही नसतं, पर्यायच नाही आहे. mumbai तुम्हाला थांबण्याची परवानगी देत नाही. मुंबईकरांच्या जीवाची काहीही किंमत नाही. रेल्वेच्या दारातला खांबावरचा आपला हात सुटतोय हे जे फिलिंग असतं ते भयानक असतं, अनुभवलेलं आहे. कसलं स्पिरिट आणि कसलं फिरिट, कसलं काय, मजबुरी आहे ही किड्या मुंग्यांसारखं जगण्याची. मागे काही वर्षांपूर्वी आठवत असेल आपल्यापैकी अनेकांना, मुंबईतच त्या तेव्हाच्या एल्फिन्स्टन रोड स्टेशनच्या रेल्वे ब्रिजवरती प्रचंड चेंगराचेंगरी झाली होती. तब्बल 25 एक लोक त्यात चिरडून मेले होते. आता काहीतरी त्या स्टेशनाचं नाव बदलून प्रभादेवी वगैरे केलं आहे, त्यामुळं तिथे आता प्रवाशांना सगळ्या प्रकारच्या आवश्यक त्या अत्याधुनिक सुविधा निर्माण झाल्यात की काय नाव बदलल्यामुळे, त्याबाबत मला काही माहिती नाही, कारण त्या दिशेला माझं जाणं होत नाही. परंतु या अशा प्रकारच्या घटना अधूनमधून घडतच राहतात, मुंबईत थांबत नाही आहेत. रेल्वे स्वतः जे आकडेवारी जाहीर करते त्यानुसार मुंबईमध्ये रोज किमान 7 प्रवासी रेल्वे अपघातामध्ये मृत्यू पावतात, म्हणजे दर काही तासांनी एक मृत्यू, आणि हे वर्षानुवर्ष सुरूच आहे. रेल्वे प्रशासनाला त्याची अजिबात लाज, लज्जा, संकोच, शरम काहीही वाटत नाही. आता काल ही भयंकर घटना घडल्यावरती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी त्यांचं स्टेटमेंट आहे की ते प्रवासी फूड बोर्डावरती उभे होते. किती नालायकपणाचं आणि बेगुमानपणाचं असंवेदनशील असं हे स्टेटमेंट आहे. डब्यात आतमध्ये प्रवेशच करता येत नाही म्हणून नाईलाजाने फूटबोर्डावरती कसं बसं उभं राहायला लागतं ना प्रवाशांना. हौस म्हणून रोज कोणी असं जीव प्रचंड धोक्यात घालून प्रवास करत असतं का? तो भारतीय जनता पार्टीचा दुसरा एक हरामखोर किरीट सोमय्या, त्यांनी काल स्टेटमेंट केलं की लोकांनी शिस्त पाळावी म्हणजे असे अपघात टाळता येऊ शकतील. म्हणजे नेमकं काय करायचं मुंबईकरांनी आणि जनतेने? मागे त्या एल्फिन्स्टन रोड रेल्वे स्थानकामध्ये चेंगराचेंगरीमध्ये लोक चिरडून मेले, मागाशी मी उल्लेख केला. सारी mumbai त्यावेळी शॉकमध्ये आणि दुःखामध्ये होती, अस्वस्थ होती. आणि हा हरामखोर सोमय्या त्याच रात्री म्हणून की भांडुपल्या एका गरब्यामध्ये दांडिया खेळत होता. असला नालायक आणि लोकांना नैतिकतेचे आणि शिस्तीचे धडे शिकवतोय. देशाची आर्थिक राजधानी म्हणे ही, आणि या शहराची लाईफलाईन असलेल्या रेल्वेची दुर्दशा ही अशी. मी बरीच वर्ष काल जिथे ही भयंकर घटना घडली त्यापासून जवळ असणाऱ्या kalwa मध्ये राहिलो. तिथून जवळच vitava रेल्वे पुलावरून रेल्वे जाताना प्रचंड गर्दीने हात सुटून खांबाचा किंवा दरवाजाचा दर 2-4 दिवसांनी एखादं कोणीतरी खाली खाडीत पडत असतं. तिथले स्थानिक 1-2 कोळी बांधव आहेत, त्यांची आता नावं मला पटकन लक्षात येत नाहीत, आठवत नाही आहेत, परंतु ते भली माणसं ती खाडीच्या किनारी आपली छोटी नाव घेऊन तयार असतात किंवा अनेकदा पोहत पोहत जाऊन खाली पडलेल्या प्रवाशांना त्या खाडीतल्या वाचवण्याचा प्रयत्न करतात. आजवर अशा प्रचंड गर्दीमुळे रेल्वेतून तिथे त्या vitava च्या खाडीत खाली पडलेल्या शेकडो प्रवाशांना त्यांनी वाचवलेलं आहे. परंतु एकूण ही अशी सगळी दुर्दशा आहे. वर्षानुवर्ष अनेक प्रोजेक्ट रेल्वेचे रखडलेत, गर्दी वाढत चालले, कसलंही नियोजन नाही. आता मागील काही वर्षांपासून तर रेल्वेचा आणि राज्यकर्त्यांचा सगळा फोकस त्या वंदे भारत आणि तत्सम पॉश गाड्यांवर, श्रीमंत सधन प्रवाशांच्या सुखसुविधांवर, गोरगरीब प्रवाशांचे हाल कुत्रा खात नाही अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. तब्बल 1,65,000 करोड रुपये त्या बिलकुल गरज नसलेल्या mumbai अहमदाबाद बुलेट ट्रेनसाठी खर्च केले जातात. अजिबात म्हणजे अजिबात आवश्यकता नव्हती त्या बुलेट ट्रेनची. खरं तर इथे चेंगराचेंगरीने लोकांचे रोज mumbai त जीव जात आहेत. mumbai आणि आसपासच्या भागातून तब्बल 65 लाख लोक रोज जीव मुठीत घेऊन रेल्वेतून कसाबसा प्रवास करतात. त्यांना काय आणि कशा प्रकारचा दिलासा देता येईल त्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी त्या बुलेट ट्रेनसाठी केंद्रातल्या आणि राज्यातल्या राज्यकर्त्यांचा सगळा प्रचंड आटापिटा. आधीच mumbai अहमदाबाद मार्गावरती रोज अनेक ट्रेन धावतायत, रोज अनेक विमानं या मार्गावरती थेट वाहतूक करतायत, परंतु तरीसुद्धा अजून त्यात या बुलेट ट्रेनची भर. कशासाठी, कुणासाठी? उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये बंद करून टाकला होता हा प्रोजेक्ट. मग काही गुजरात्यांनी काही मराठ्यांना हाताशी धरून त्यांचं सरकार पाडण्यामागे हे सुद्धा एक कारण होतं. खुन्नस होती ती उद्धव ठाकरेंवरची. रोज इथे लोक चिरडून चेंगरून मरतायत आणि देवेंद्र फडणवीसांचे दावे पहा कसे आभाळाला भिडलेत.
70 लाख प्रवासी सबर्बन रेल्वेनी, 70 लाख प्रवासी मेट्रोनी आणि या सबर्बन रेल्वेच्या वर देखील एक एलिव्हेटेड कॉरिडॉर करतोय. रेल्वेवर रेल्वे चालेल, पुलावरनं ती रेल्वे जाईल आणि आपलं छत्रपती शिवाजी टर्मिनस पासनं पनवेल पर्यंत आणि या ठिकाणी आपलं जे चर्चगेट स्टेशन आहे तिथनं विरारपर्यंत एलिव्हेटेड कॉरिडॉर तयार करू. म्हणजे हे जे सबर्बन रेल्वे आहे त्याची कॅपॅसिटी जी 70 लाख आहे त्यात जे धक्के खावे लागतात ती देखील 35 लाखांनी अजून वाढेल. आणि म्हणून या पुढच्या 5 वर्षामध्ये 1 कोटीपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करू शकतील एवढी कॅपॅसिटी तयार केल्यानंतर खऱ्या अर्थानं कोणालाही रेल्वेमध्ये धक्के खावे लागणार नाही, शांतपणे त्या ठिकाणी प्रवास करता येईल.
आपले मुख्यमंत्री हे असे आणि आपले केंद्रीय रेल्वे मंत्री त्यावरही वरताल. परवा काश्मीरवर भाषण करताना त्यांनी लोकांना जबरदस्तीने उठायला लावलं, उभं राहायला लावलं नरेंद्र मोदींचं कौतुक करण्यासाठी. बघा,
और ये संभव हो पाया है साथियों, हमारे प्रधानमंत्री जी के फौलादी इरादों से, कठिन परिश्रम से और लेजर शार्प फोकस से। आइए हम सभी अपने प्रधानमंत्री जी का हार्दिक अभिवादन करें। सब खड़े होइए अपने अपनी जगह पे, सब खड़े होइए, आगे पीछे, बोलिए भारत माता की।
2014 पूर्वीचे सगळे राज्यकर्ते अगदी धुतल्या तांदळासारखे स्वच्छ चारित्र्याचे होते असं अजिबातच कोणीही म्हणत नाही. त्यांच्यातही काही अवगुण दोष होतेच, परंतु देशातली सधन आणि श्रीमंत वर्गापेक्षा सर्वसामान्य लोकांकडे पाहण्यात त्यांचं अधिक प्राधान्य होतं. काही गैर चुकीचं घडलं तर त्याची जबाबदारी स्वीकारणारे असं ते नेतृत्व होतं. 2014 नंतर मात्र हे प्रचंड भंपक लोक देशात आणि राज्यात आपल्या वाट्याला आले. कसलीही जबाबदारी हे लोक कधीही स्वीकारत नाहीत. त्या 2G घोटाळ्याचा आरोप या भंपक लोकांनी मनमोहन सिंग सरकारवरती केला. त्याच जोडीने कोळसाखानी घोटाळ्याचा आरोप या भंपक मंडळींनी मनमोहन सिंग सरकारवरती केला. तेव्हा संबंधित मंत्र्यांचे मनमोहन सिंगांनी राजीनामे घेतले. त्या ए राजा वगैरेंना तुरुंगात धाडण्यात आलं. ती ढोंगी RSSची सगळी फौज आणि तो पळपुटा रामदेव, ते उथळ डोक्याचे अण्णा हजारे, ते अरविंद केजरीवाल, ते किरण बेदी आणि कोण कोण लोक या भंपक लोकांच्या साथीला त्यावेळी आलेले होते. पाहिले आपण सगळ्यांनी. सगळीकडे ते काय मैं भी अण्णा तू भी अण्णा, ते डोक्यामध्ये त्या टोप्या काय आणि ते कॅन्डल मार्च काय वगैरे वगैरे, ते सगळे तमाशे करून या भंपक लोकांनी ते मनमोहन सिंगांचं सरकार घालवलं. आणि आता नंतर त्या सगळ्या प्रकरणांमधून न्यायालयामध्ये काय सिद्ध झालं वाचता ना वृत्त, आपण सुद्धा वाचतच असाल. तो 2G घोटाळा घडलाच नसल्याचं निष्पन्न झालं. कोळसा खाणी घोटाळ्यातही तेच. ते सुरेश कलमाडी नुकतेच त्यांच्यावरील सगळ्या आरोपांमधून निर्दोष मुक्त झाले. कोणते आरोप सिद्ध झाले या लोकांचे 2014 पूर्वी कार्य केलेले? एक सुद्धा नाही. तर mumbai वरती दहशतवादी हल्ला झाला त्यावेळी सगळ्या दहशतवाद्यांना ठार मारण्यात आलं. एक कसाब जिवंत जो पकडण्यात आला होता त्यालाही फासावर चढवण्यात आलं. आणि त्यानंतर सुद्धा केंद्रीय गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री अशा सगळ्यांचे राजीनामे घेतले गेले विविध कारणांनी. आता यांच्या काळात आधी पुलवामा घडलं, नंतर पठाणकोट घडलं, आता पहलगाम घडलं. घेतली कोणी जबाबदारी? दिला कोणी राजीनामा? आणि हे लोक दुसऱ्यांना नैतिकतेचे पाठ पडवत राहतात सतत. प्रचंड भंपक लोक. तुम्हाला सांगतो, mumbai च्या लोकलमधून माणसं पडतच राहणार, माणसं मरतच राहणार, चेंगराचेंगरी चिरडतच जात राहणार. कारण या सत्ताधाऱ्यांचं सारं लक्ष आहे ते बुलेट ट्रेन, वंदे भारत, वेगवेगळ्या मेल आणि एक्सप्रेसवरती. त्यांना mumbai ची लोकल सेवा आणि मुंबईकर यांचं काहीही पडलेलं नाही हे लक्षात घ्यायला हवं. हे अदानी, अंबानी आणि तत्सम लोकांच्या भल्यासाठीचं सरकार आहे. यांना तसल्याच लोकांची काळजी आहे. त्यामुळे जितकी शक्य तितकी आपणच आपली स्वतःची काळजी घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आपले जीव आपल्याला स्वतःलाच कसे वाचवता येतील ते पाहायला हवं, तेवढंच आपल्या हाती आहे. धन्यवाद.